Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विभागीय कार्यालय क्रमांक सहाच्या हद्दीत विविध महत्त्वपूर्ण विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. सार्वजनिक शौचालयांची पाहणी आणि दुरुस्तीची कामे. दमाणी नगर परिसरातील सार्वजनिक शौचालयाची आयुक्तांनी प्रत्यक्ष पाहणी केली. शौचालय दुरुस्तीची कामे पूर्ण करण्यात आली असून लाईट व्यवस्था, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि नियमित देखभाल याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच थोबडे वस्ती येथील सार्वजनिक शौचालयालाही भेट देत स्वच्छता आणि सोयीसुविधांची तपासणी केली. आवश्यक तेथे तातडीने सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. चोपन्न मीटर रस्ता तसेच ब्रिज परिसरातील सुरू असलेल्या कामांची पाहणी करताना आयुक्तांनी त्या कामांना गती देण्याचे आदेश दिले. नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीत अडथळा येऊ नये म्हणून रस्त्यांची कामे निर्धारित वेळेत पूर्ण करण्यावर त्यांनी भर दिला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराचे सुशोभीकरण सुरू असून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात सुरू असलेल्या सुशोभीकरण कामांचीही आयुक्तांनी पाहणी केली. हे काम अंतिम टप्प्यात असून तीस डिसेंबरपर्यंत सर्व कामे पूर्ण करावीत, अशा स्पष्ट सूचना संबंधित कंत्राटदारांना देण्यात आल्या. परिसर अधिक आकर्षक आणि व्यवस्थित होण्यासाठी विविध घटकांची पाहणी करण्यात आली. प्रकल्पांसाठी आवश्यक कामे नियोजित वेळेत पूर्ण करण्याचा आदेशही देण्यात आला. या पाहणी दौऱ्यात नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखा निरीक्षक राहुल कुलकर्णी, विभागीय अधिकारी जावेद पानगल, प्रकाश दिवाणजी, प्रकाश सावंत, मनोज जाधव, सागर खरोसेकार आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिका हद्दीत सुरू असलेल्या सर्व विकास कामांचे दर्जेदार आणि वेळेत काम पूर्ण व्हावे यासाठी प्रशासनाकडून सातत्याने पाहणी करण्यात येत असल्याचे आयुक्तांनी यावेळी सांगितले.